आता इथं मी चुलीवर तिखट भाकरी करणार आहे. इथं घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी आपण घेऊया बाजरीचं पीठ आणि यामध्ये टाकणार आहे आपण लसूण, मिरची, मीठ याची मिक्स पेस्ट आहे, ही याच्यामध्ये आपण टाकून देणार आहे. आणि ही जी कोथिंबीर आहे पूर्ण, ही सगळी कोथिंबीर आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे नीट नीट व्यवस्थित. जर गरज असली तर तुम्ही आणखी मीठ टाकू शकता. मी ज्यावेळेस मिक्सरमधून मिरची आणि हे काढलं होतं, मिरची, लसूण आणि त्याच्यामध्येच मी मीठ टाकलेलं होतं. आता हे जे मिक्सचर आहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून नंतर ते मळून घ्यायचं आहे.
तर हे पीठ एकदा व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. याचं पीठ जर व्यवस्थित मळलं तरच ह्या तिखट भाकरी व्यवस्थित होतील.
तर अशा प्रकारे पिठाचा उंडा तुम्हाला असं मळून घ्यायचा आहे. बघा याचं टेक्स्चर तुम्हाला व्यवस्थित भाकर थापता येईल असं. आणि जर तुम्ही यावेळेस चव वगैरे बघून करून बघा त्याची चव कशी आहे. जर काही कमी वाटत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये टाकून घ्या. आधी तुम्हाला इथं त्या कपड्याला पाणी लावून घ्यायचं आहे आणि मग आपण एक उंडा घेणार आहोत आणि तो उंडा मग आपण याच्यावरती थापून घेणार आहोत. तर थापताना तुम्ही पाणी लावू शकता आणि अगदी पातळ अशी तुम्हाला भाकर थापता येते, कारण याच्यामध्ये आपण 3 पीठ मिक्स केलेले आहेत.
अधूनमधून तुम्ही पाण्याचाही हात लावू शकता, जेणेकरून तिखट भाकर जी आहे ती व्यवस्थित नीट पसरते आणि कुठेही तुटत नाही.
एकदम पातळ अशी इथे तिखट भाकर झालेली थापून. हिला आपण सेंटरला एक छिद्र पाडणार आहोत. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही असं कडाने पण पाडू शकता, म्हणजे वाफ जाण्यासाठी चांगलं असतं.
आता आपण तव्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यावरती आपण ही तिखट भाकर टाकणार आहोत. यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून वाफ जी आहे ती कोंडून राहील आणि तिखट भाकर जी आहे त्यातलं जे पीठ आहे ते व्यवस्थित शिजेल. तोपर्यंत आपण इकडे दुसरी तिखट भाकर जी आहे ती थापून ठेवू. खूप जास्त आधी पण थापायची नाही आहे, एक अंदाज घेऊन. आता चुलीवरती असल्यामुळे जाळ फास्ट असतो, त्यामुळे ही लगेच थापावी लागते दुसरी भाकर.
आणि सोबत लक्ष असू द्यायचं आहे की आपली तिखट भाकर तव्यावरची जी आहे ती जळणार नाही. तिला आपल्याला आता बघायचं आहे, झाली असेल तर लगेच तिला पलटवायचं आहे. तर इतक्यात इझिली ही तिखट भाकर निघते बघा, कुठेही चिटकलेली नाही आहे. दुसऱ्या बाजूने तिला प्रॉपर भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेलही तुम्ही वरतून लावू शकता. जर तुमचं वेट लॉससाठी तुम्ही रेसिपी करत असाल तर तुम्ही तेल खूप कमी लावायचे, काही तिखट भाकर कुठेही चिटकत नाही, इझिली निघते ती. आणि जर तुम्हाला काही वेट लॉसचा प्रॉब्लेम नसेल तर मग तुम्ही तेल लावू शकता, बट तरी पण ऑइलची जी क्वांटिटी आहे थोडी कमीच ठेवावी, कारण की ऑइल तसं पण आपल्या शरीरासाठी चांगलं नसतं खूप जास्त खाणं.
ही व्यवस्थित भाजून घ्यायची तिखट भाकर आपल्याला दोन्ही बाजूनी. चुलीवरती जर तुम्ही करत असाल तर हिची चव काही वेगळीच लागते. तर आता इकडे इथं रेडी झालेली आहे, आपण डिरेक्टली हिला सर्व करूया.
हा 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 काय तिखट भाकर दिसतीये बघा, तुम्ही एकदा खाऊन बघा, अशी तिखट भाकर करून बघा. हिला तुम्ही सॉस किंवा शेंगदाण्याची चटणी किंवा दह्यासोबतही सर्व करू शकता. तर एकदम गरम गरम मऊ मऊ अशी तिखट भाकर इथे तयार झालेली आहे आणि इतकी टेस्टी ही रेसिपी लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुमच्या घरातल्यांना ही रेसिपी खूप आवडेल. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण याच चॅनलवरती मी dailyvlogs पण टाकत असते. त्याचबरोबर फूड, फन, फिटनेस आणि काही इतरही टिप्स मी शेअर करत असते, सो नक्की सबस्क्राईब करा.